नमस्कार, माई आणि कौशिकीचे भक्तिविश्व या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आहे दासनवमी, अर्थातच समर्थ रामदास स्वामींचा पुण्यतिथी दिन. महाराष्ट्रात समर्थ रामदास स्वामींचा पुण्यतिथी दिन माघ वद्य नवमीला मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो आणि या दिवसाला दासनवमी म्हणून ओळखले जाते. समर्थ रामदास स्वामी स्वतःला श्रीरामचंद्रांचे दास म्हणून घेत, म्हणूनच या दिवसाला दासनवमी असे नाव पडले. त्यानिमित्ताने आज आपण जाणून घेऊयात नारायणांचे रामदास कसे झाले. लग्नमंडपातून नारायण जे पळाले ते गोदावरीच्या काठाकाठाने पंचवटीस येऊन पोचले. वय अकरा वर्षांचे, बरोबर माहितगार कोणी नाही, प्रखर आत्मविश्वास आणि स्वावलंबन यावर सारी भिस्त. या सर्व गोष्टींचा विचार केला म्हणजे नारायणांच्या धडाडी वृत्तीचा अचंबा वाटतो. एवढ्या लहान वयात ईश्वर उपासनेची लागलेली तळमळ पाहिली म्हणजे मन थक्क होऊन जाते, मती गुंग होते. पंचवटीस आल्यावर त्यांनी प्रथमतः प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घेतले आणि हेच आपले उपास्य दैवत असे त्यांनी मनोमन ठरविले. त्यानंतर येथून जवळच असलेल्या टाकळी या खेडेगावातील एका गुहेत त्यांनी वास्तव्य करण्याचे ठरविले आणि मग तिथेच त्यांनी आपल्या पुरस्चरणास सुरुवात केली. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशी अक्षरांचा मंत्र जपण्यास सुरुवात केली आणि तेरा कोटी जप करण्याचा त्यांनी संकल्प केला व आपल्या पुरश्चरणास त्यांनी सुरुवात केली. प्रातःकाळी उठावे, स्नान संध्या उरकावी आणि नंतर गंगेच्या पाण्यात उभे राहून दोन प्रहरापर्यंत जप करीत राहावे असा त्यांचा नित्याचा कार्यक्रम असे. पाण्यात उभे असताना त्यांना तेथील मासे चावत असत, पण त्याची पर्वा त्यांनी कधीच केली नाही. पुरश्चरण झाल्यावर माधुकरी मागावी, त्याचा नैवेद्य श्रीरामचंद्रांना दाखवावा आणि जरुरीपुरते अन्न सेवन करावे असा त्यांचा दिनक्रम होता. संध्याकाळी श्रीरामचंद्रांचे भजन करावे. अशा रीतीने बारा वर्षे नारायणबुवांनी पुरश्चरण केले. या कडक तपश्चर्येच्या जोरावर त्यांनी प्रभू श्रीरामचंद्रांना प्रसन्न करून घेतले. श्रीरामांच्या कृपेचे अधिष्ठान त्यांनी मिळविले. त्यामुळे त्यांच्या वाणीला तेज आले, आशीर्वाद मोलाचे ठरू लागले. रिद्धी व सिद्धी या दोन्ही देवता त्यांच्यापुढे हात जोडून उभ्या राहिल्या. विरक्त वृत्तीने राहून आणि तपश्चर्येत संपूर्ण वेळ घालवून श्रीरामांचे सेवक म्हणून नारायण हे त्यांचे नाव मागे पडून लोक त्यांना रामदास म्हणू लागले आणि अशा रीतीने नारायणांचे रामदास बनले.
जय जय रघुवीर समर्थ.